ब्राह्मण समाजाचे नेते बाजीराव धर्माधिकारी यांच्यावरचा खोटा गुन्हा मागे घेण्यासाठी नळदुर्ग ब्राह्मण समाजाच्या वतीने नळदुर्ग पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. परळी येथे झालेल्या ब्राह्मण एकता परिषदेचे आयोजक व स्वागताध्यक्ष ब्राह्मण समाजाचे नेते बाजीराव धर्माधिकारी यांच्यावर सूडबुद्धीने खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या खोट्या गुन्ह्यात बाजीराव धर्माधिकारी यांना मुद्दाम गोवण्यात आले आहे. चार मार्च रोजी याबाबत नळदुर्ग येथील सर्व ब्राह्मण समाजाच्या वतीने नळदुर्ग पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. यावेळी नळदुर्ग ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष विनायक अहंकारी यांनी याबाबत सविस्तर म्हणणे मांडले आहे. या निवेदनावर नळदुर्ग ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष विनायक अहंकारी, ब्राह्मण समाज संघटनेचे सचिव मुकुंद नाईक, उपाध्यक्ष प्रदीप ग्रामोपाध्याय, उत्तम रामदासी, दीनदयाळ कुलकर्णी, सुहास पुराणिक, उमेश नाईक, सचिन भूमकर, प्रमोद कुलकर्णी, आकाश कुलकर्णी, राजकुमार वैद्य, संदीप वैद्य, अजय देशपांडे, अजित भूमकर, ज्ञानेश्वर केसकर, शिवराज भूमकर, सौरभ कुलकर्णी, सुयश पुराणिक, सौरभ रामदासी यांच्यासह ब्राह्मण समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सर्व ब्राह्मण समाजाच्या वतीनं दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी क्षेत्र परळी वैजनाथ या ठिकाणी ब्राह्मण एकता परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने ब्राह्मण समाज या एकता परिषदेमध्ये सहभागी झाला होता. एक अतिशय यशस्वी आणि शिस्तबद्ध अशा पद्धतीने ही परिषद झाली. पण त्याच्यानंतर काही लोकांनी जाणून बुजून या परिषदेच्या नाव खराब व्हावं आणि याचे आयोजक स्वागत अध्यक्ष सन्माननीय बाजीराव धर्माधिकारी यांचं राजकीय करिअर या ठिकाणी संपुष्टात येण्याच्या उद्देशाने जाणून बुजून त्या परिषदेच्या नंतर आयोजक बाजीराव धर्माधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल केला. हा दाखल केलेला गुन्हा अत्यंत चुकीचा आहे, संविधानाला धरून सुद्धा नाही. त्यामुळे नळदुर्ग शहरातील सर्व ब्राह्मण समाजाच्या वतीनं.